लहान मुलाला मारल्याच्या कारणावरून झालेल्या वादातून एकाला चाकूने भोसकून गंभीर जखमी केल्याची घटना घडली आहे. ही घटना 2 मार्च रोजी रात्री 8 वाजता रिसोड शहरातील अमरदास नगर येथे घडली होती. या घटनेत जखमी झालेल्या 18 वर्षीय सलमान खानचा संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात उपचारादरम्यान आज 6व्या दिवशी मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार वाशिमच्या रिसोड शहरातील अमरदास नगर येथील रहिवासी अमिना खातून इम्रान खान यांनी पोलिसांना दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांचा 9 वर्षांचा मुलगा मनसूर खान हा गल्लीत खेळत होता. तो रडत रडत घरी आला आणि त्यांनी सांगितलं की फैजान शहाने त्याच्या गालावर चापट मारली. जेव्हा ती आणि तिचा दीर सलमान खानसोबत फैजान शहा अनवर शहाच्या घरी जाब विचारण्यासाठी गेले असता तिथे पुन्हा वाद सुरू झाला. हा वाद इतका वाढला की अनवर शहा, फैजान शहा, रिहान खान, अरबाज खान, शहाबाज खान यांनी सलमान खानला मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी फैजान शहा याने जवळील चाकू काढून सलमान खानच्या पोटात वार करून त्याला गंभीर जखमी केले. चौघेही तेथून पळून गेले. या घटनेत जखमी झालेल्या सलमान खानला जखमी अवस्थेत शहरातील एका खासगी रुग्णालयात दाखल केलं. मात्र त्याची प्रकृती गंभीर असल्याचं पाहून त्याला पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे पाठवण्यात आलं. छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयातील डॉक्टरांनी त्याच्यावर उपचार करून त्याला वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. मात्र त्याला वाचवण्यात डॉक्टरांना यश आले नसून अखेर 6व्या दिवशी त्याची प्राणज्योत मावळली. या घटनेमुळे रिसोड शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेतील चारही आरोपींना अटक केली आहे. पुढील तपास ठाणेदार भूषण गावंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सपोनी दानडे करत आहेत.